नमस्कार.
नमस्कार.
मी गजानन देवतळे, Riyansh Multitrade Private Limited कडून आलो आहे. नेर येथे आलो आहे. मॅडम, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव आशा संजय नाईक. मी नेर येथे राहते आणि मागील 3 महिन्यापासून मी आता ही अमृत ज्यूस घेत आहे. मला ऍसिडिटीचा खूप त्रास होता, खूप त्रस्त होती मी ऍसिडिटीने आणि सोबतच मला दम लागत होता, माझ्या छातीत खूप दुखत होतं. मग एक दिवस असाच अंकित आला, अंकित चतुरकर सर, त्यांनी मग सांगितलं की हे अमृत ज्यूस घेऊन बघा. तर मी पहिल्यांदा जेव्हा सुरुवात केली तर 15 दिवसातच मला एकदम चांगला रिझल्ट आला. आणि या ज्यूसचं असं आहे की जो घेतो त्यालाच माहीत पडते. मी स्वतः घेतल्यामुळे कॉन्फिडन्सली सांगू शकते की यांनी एवढं म्हणजे असं जाणवते, माझी छाती दुखत होती तर ते कशा व्हेन्स मोकळ्या होते अशा टाईप मला जाणवत होतं ते. 15 दिवसात मला तो त्रास झाला आणि नंतरचे 15 दिवस बिलकुल माझा त्रास बंद झाला, दम लागणं बंद झाला. मी फोनवर जेव्हा बोलायची तेव्हा माझ्या मैत्रिणी म्हणायच्या की पहिले तू दम घे आणि नंतर बोल. पण जेव्हापासून मी हे अमृत ज्यूस घ्यायला सुरुवात केली तर मला बोलताना दम लागत नाही, चालताना दम लागत नाही, माझी छाती दुखत नाही, ऍसिडिटी तर माझी पूर्ण बसली. मागची 3 महिन्यापासून माझ्या 6 बॉटल घेऊन झाल्या आणि माझा पूर्ण त्रास गेला. सोबतच माझं 68 वजन होतं, तर आता माझं 59 आहे. वजन पण कमी झालं. माझा उद्देश वजन कमी करणे हा अजिबात नव्हताच, पण सोबत सोबत यांनी वजन पण माझं कमी झालं आणि ऍसिडिटी, दम लागणे हा पूर्ण त्रास दुरुस्त झाला. माझा पाय दुखत होता तर तो थोडाफार कमी झाला. मी पडले असल्याच्याने माझा पाय दुखते, मधून मधून दुखते, पण थोडा त्रास कमी झाला, एकदम पूर्ण नाही बसला. आणि मी औषध म्हणजे हे ज्यूस पण बंद करणार नाही आहे, कारण मला याचा चांगला रिझल्ट आलेला आहे आणि मी ते शेवटपर्यंत चालू ठेवणार आहे. कारण कोणतं तरी आपल्याला सप्लिमेंटरी फूड म्हणा किंवा आपले औषध वगैरे आपण घेत राहतोच. बिमार पडलं की डॉक्टरकडे जातो, 1000-1200 जातेच. त्याच्यापेक्षा मला हे बेटर वाटते आणि परवडते पण. आणि मी बाकीच्यांना पण हेच सजेशन करीन की इतर काही घेण्यापेक्षा आपली आरोग्य हीच संपत्ती आहे आणि सर्वांनी हे ज्यूस आवश्यक घ्यावं. एकदा तरी घ्या, बघा आणि तुम्हाला रिझल्ट आला तर तुम्हीच सोडणार नाही. एवढं छान ज्यूस हे माझ्या हातात लागलं आणि धन्यवाद चतुरकर सर.
धन्यवाद मॅडम. मित्रांनो, या मॅडमनी 3 महिन्यामध्ये रिझल्ट घेतलेला आहे. अस्थमाचा रिझल्ट आलेला आहे, 9 किलो वजन कमी झालेलं आहे, ऍसिडिटीचा त्रास कमी झालेला आहे. म्हणून मी सर्वांना सांगतो की आपले हे फूड सप्लिमेंट्स, हेल्थ ड्रिंक्स आहेत, अँटीऑक्सिडंट मिळते यापासून. तर सर्वांना माझं हेच सांगणं आहे की आपण सर्वांनी अमृत ज्यूसचं प्राशन करावं आणि आपलं आरोग्य निरोगी करावं, एवढंच माझं सांगणं आहे. धन्यवाद.